खा, ढिली पडू नको, खा, ढिलं पडू नको, खा.
आता बाजरी बी झाली आपल्याला, कशाला तिथं पडायचं आहे.
बाजावर बसून किती बाजरी झाली?
पाच पोती झाली.
पाच पोती बाजरी झाली बघा. आता उद्या वाळवायचं बघा, ऊन जर पडलं तर.
आता जस्टच बाजरी करून बसली.
काम केल्याबद्दल बायकोला बघा एक तीन चार वडापाव दिलं.
तुम्ही काल नाही का?
खा म्हणलं कर कोण. बघा इकडं अर्धी अर्धी सगळी गटरी बांधून ठेवली, ती आणली त्या रानातनं, काय ह्यात भरून ठेवली ती बघा, ह्या अर्धी अर्धी हवा हे असं ठेवले भरून. तर उद्या याला वाळवायचं आणि टाकायची कणिक भरून.
हम्म.
पाच पोत्याची कणिक भरते. पाखराने खाव ना आपल्याला पाच पोती. मी तर दोनच पोती धरली, पण आपले पाच पोती झाली बघा.
अहो मी काय म्हणतो, बाकरा आणली नाही त्याचाच फायदा आहे.
हा.
कंच बघून वाटत होतं का होतेले
हम्म.
घटकतच आज येतो उद्या येतो हलरवाला म्हणत म्हणत घटकतच आला आणि घटकतच झाली. हा
हम्म. मिरची मिरची हांदा पण ढिली पडू नको.
मिरची नको तिखट लागत.
काय माळावर राहणारी तिखट टाकते म्हणतीये.
अव ते कुस गेली नाका, ते सर्दी झाल्यासारखं झालंय मला.
झालं आपलं एकदा टेन्शन मिटलं, गाण्यातनं मिटलो, बाजरी या गाण्यातनं मिटलो.
हम्म.
मला तर रोज वैताग आलता ती कणसं वळून माझ्या बोकाळी दुखत होतं.
आणि मी नव्हती का ओढत?
तू एक दिवशीच वळलीस.
हम्म. तुम्ही बस राहिला आणि मी गोळा करायला.
मग गोळा करायला पसरायला नेट लागतं.
अव इकरायचं अवघड असतंय, त्याला गोळा करायचं अवघड असतंय, ते सोपं असतं इकरायचं.
कशाचं अवघड आहे. इकरायला दोघं जण म्हणून दाबत होतो.
हम्म.
विहिरीपाशी उभा राहून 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 पाय दुखायला लागली सगळं.
पहिली दिवशी वली कंस होतं जड जड, मी एकटीनं पसारली.
चष्मा तुला छान दिसतोय ग.
दिसायसाठी घातली ती का? मला काय होतंय, मध्ये आठ रोज मी चष्माच घातला नाही. हे योग भवय दुखायला लागले हे डोक्यात असं. म्हणलं दिसू नाही ना दिसू, घालायचं काम करायचं.
घालायला चांगला दिसतोय.
हम्म.
चष्मा घातलेला काय वाईट आहे का?
नाही
अगं खायला तरी या म्हण.
मला राहिले तर दोन तीन.
<laughs>
मेन म्हणजे मित्रांनो लय असतं, कोणी खाल्लं नसतं बोलवलं असतं. मला तीन राहिले तरी मग तरी बी असू त्या घासातला घास खा खावी घ्यायचा. आता बोलवते या दोन राहिले, एकच खाते मी अजून.
हावरी वडापावला हा हावरी व हावरी हावरी वडापावला.
कोण बी दोघ जण या खायला, एक एक खाऊन जावा. हावडी हावडीचं काय नाही.
एक एक दादा फॅन तुला आठवते का? मधुकर दादानं वडापाव आणलेला, वडापाव जिलेबी आटपाडीतनं.
हो जिलबी हो आणली होती.
भरपूर आणलं होतं, एक दोन नाही अजून पंधरा वीस वडापाव आणलं होतं, जिलेबी
लय आणलं होतं. ते ह्याजवळ
घरणिकीचं झऱ्या बसलं पलीकडचं गुजरात अहम अहमदाबाद गुजरात का तिकडं
घरणिकीच, पण ते राहायला तिकडं अहमदाबाद अहमदाबाद. हां नाही लक्षात राहते ते. मी एवढी पण विसर भोळी ना
थोडी आहे टक्कर जरा मॅड आहे.
थोडे जे लगेच येऊन भेट देऊन जाते का ते लगेच लक्षात राहत नाही ते. त्यांचं दोन हेल्पाट झाला आपल्याकडं.
नाही नाही कोणी खायला आणलं का ते देणार नसते.
काय आणायचं नाही बा.
तसंच ना.
ते दोनदा आलतं बा. थांबा ते तुम्हाला दाखवायचं आहे एक गोष्ट. तर कोकलेटवाल्या दादाने आणलंय. मी कधी आणलं बी नाही, कधी खाल्लं बी नाही, कसं खाते ती मला माहीत नाही.
काय आणलंय?
ड्रायफ्रूट
ट्रायपोड, पेरू.
पेरू आलं संपत, ती माहीत होतं कसं खायचं ते. ते ड्रायफ्रूट आणलेलं तसं जायचं, ते कसं खायचं माहीत नाही. झाले त्यांची सुट्टी, त्यांना इचरावं म्हणलं कसं खायचं आहे. असं काय नाही, मी स्वयंपाक केला नाही बरं का.
आज माय
मी स्वयंपाक केलाय, सगळ्यांचे जेवण झाले ते. मी मागं राहिली होती आणि तीन वडापाव राहिलेला दिसला.
आज लई पाय दुखायला लागले.
मग म्हणलं आज भाकरीच खायला नको, मग बसले बघा हे खात.
माझं जी पाय चोळल त्याला मी मी चार वडापाव देणार उद्याला.
आणि हो का आपली बाजरी चुमडी. मग आता आज खाऊन माझं बघतंय, आज खाऊन माझी तलबच फिटते.
माझं पाय चोळलं त्याला. पुन्हा पुन्हा लागाय नाही का?
आता मी म्हटलं मला महिन्यातनं खायला लागली असेल आज, लई दिवस झालं खाल्लं नव्हतं.
चांगलं आहे का गरमागरम?
हम्म बाजरी एवढी झाली दाखवा बरं.
बाजरी दाखवली की इकडं
चुमडी चुमडी बांधून आणली ती उचलायचं ना म्हणून गाडीवर टाकून
उचला गाडीवर टाकून आणली ती. काय सांगायचं तर उद्या याला वाळवायची बघा आणि कणगीत भरून ठेवायचं.
हेलपाट घातलं पळत बनग्या पिटवून बी दे.
काम केल्याशिवाय पर्याय नाही.
मग हे काय फुकट आली का बाजरी इथं पाचपती? त्याचं वाळवणं चोळावणं त्याचं खुडणं थोडं या पाय का बाराशे रुपये.
बायकासने बायकासने किती पैसे दिलं? बाराशे रुपये.
बाराशे रुपये गेले बायकाशी. आपलं काढा की बघलं
तसं काहीच पडलं होत नाही.
रात्रंदिवस आपण आबाद दिलो.
रातची जाऊन झोपतच होती तो बाजरीत तो.
अगं इथपर्यंत एक एक दिवस कडूच पडून गेलं कंस गोळा करायला.
तुझ्या आईनं खुरापली, सासून आजीनं खुरापली तुझ्या.
मग मला वाटलं का शिवी दे. मग
पैसे दिले नाहीत आपण त्यांना, काय नाही बाजरी तरी द्या खायला.
खायला राहू द्या आता, अजिबात नाही ती खात. सक्रातीला द्या वानवडा. आता दिली का उडवून टाकते ती. त्यांना काय होतं शेजा पाजारी मागाय येते ती, आम्हाला द्यावं पसाभर कशी झाली बघू द्या म्हणते ती. मग त्यांना काय करायचं, सक्रातीला द्यायचे, सक्रातीपुरती. जास्त खात नाहीत त्यांच्यात बाजरी. गेल्या वेळेस दिलती तिला बाजरी तर तिने वाटूनच टाकली.
I I I I इट्टला.
माझ्या आईनं रोजगाराची ज्वारी दिली मला, दोन पाहिल्या तशीच आहे घरात अजून.
आणि तू तुझ्या घरचं द्यायला म्हणती दिव्या साखर त्याला हलकट.
अहो खात नाही ती ती
मग ते बाजरी बाजरीच खात नाही ती ज्वारी खाते.
वाटून टाकते मग.
गहू ज्वारी.
आमची आई कधी तर आवडीनं खाते, अण्णा नाही तर खात. इथं आल्यावर तेवढं नाईला जाणं जबरदस्ती खाते तर. मग चांगलं लागतंय बरं का वडापाव या खायला. आमच्या गावातल्या वडापाववाल्यापासून आणलाय, लय फेमस आहे लोटवाडीतला वडापाववाला. या वडापाव खाय तुम्ही.
लोटवाडीचा वडापाव.
खोबऱ्या चटणी वगैरे मध्ये मध्ये देत नव्हती, आता केली काय त्यांची चटणी खोबऱ्याची?
कशाची? शी खालनं आणलंय.
खालच्या वडापावात आणलंय
हां, वरच्या वाल्यानं फोन उचलला नाही म्हणून खालच्यातनं आणलंय.
तुझी येतंय चटणी मग.
चटणी देते सगळीच.
मग डिगीजीत कुठे देते ती सात रुपयाला वडापाव तिथं?
देते ती.
डिगीजीत एकाच ठिकाणी आहे बघा सात रुपयाला वडापाव. तुमच्याकडे किती रुपयाला वडापाव आहे सांगा. हे दहा रुपयाला आणलाय ना?
हं. सगळ्यात भारी वडापाव तात्याचा वडापाव आहे पंढरपुरातला. चार वडापाव खाल्ला का गडी येळभर जेवत नाही, वाटच भरते.
लाईफलाईनच्या समोर आहे बघा त्यांचा टेम्पो उभा असतोय.
हां,
गेला तर अवश्य वडापाव खाऊन या जाऊ देत ना. असाच वडापाव, दोन वडापाव खाल्लं का पोटच गच.
पोटगच भरते.
किती भुकेलेला असू द्या तुम्ही. मी ह्याला पटापटा खाऊन टाकेल बरं का,
हां,
पण हे पोळतंय वा.
दमान खा रातभर का खायला. माझं पाय थोडं जोड लय दुकान आले तर आज ही चित्र.
तुमचं कुणाला सांगावं होतं दुखायला म्हणून.
फाट पाय दुखते तर बाबा पण मग.
एक दिवसाचं नाही बघा मित्रांनो ह्यांचं, रोज ह्यांचं पाय तर दुखतं, तर डोकं तर दुखतं, काही तर होतं, आजारी होतं वर तर रोज होतंच. आता आजारपणानं बरं झालं तरी बी अजून दुखतोयच. पण एक दिवशी बिचारा म्हणत नाही तर माऊली जर एक की मला आज बरं आहे. तर मित्रांनो या वडापाव खायला.